shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील एका डॉक्टरला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून बदनामी करण्याची धमकी देत एक लाख रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बीड जिल्ह्यातील तरुणीसह चार आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवारी अटक केलाय. आरोपींना जिल्हा न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. नागापूर एम I D C परिसरात तरुणीची शहरातील एका डॉक्टरांशी ओळख झाली. ते मागील चार ते पाच महिन्यांपासून एकमेकांना ओळखत होते. तरुणी व तिच्या साथीदारांनी डॉक्टरांकडून पैसे उकळण्याचा कट रचला. त्यानुसार शुक्रवारी तरुणी डॉक्टरांना घेऊन नागापूर एम I D C येथे नाथकृपा ट्रान्सपोर्टच्या पटांगणात आली. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त अहिल्यानगर महापालिकेत आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी आयुक्त डांगे यांनी नगरकरांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देताना सर्वसामान्य नागरिकांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी महानगरपालिका कटिबद्ध राहील, स्वच्छ व सुंदर अहिल्यानगरसाठी महापालिका प्रयत्नशील राहील अशी ग्वाही दिली. नगर मनमाड रोडवरील एका शाळेसमोर उभी केलेली मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना रविवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी वैभव कानिपनाथ ताठे यांनी फिर्याद दिली आहे. नवमतदारांना मतदान प्रक्रियेत सहभागी करून घ्यावे, त्यांची मतदार म्हणून नोंदणी व्हावी, हा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यामागील उद्देश आहे, अशी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ म्हणाल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयात पंधराव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी यांच्या हस्ते नवमतदारांना मतदान ओळखपत्राचं वितरण करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. गुरमोहर रोडवरील आनंद शाळेपासून रॅलीला सुरुवात झाली. फ्लॅट देण्याच्या नावाखाली एका नोकरदाराची अठरा लाख रुपयाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. संदीप शिमल भळगट असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यशस्वी कन्स्ट्रक्शनचे मनीष शेषमल भंडारी व वैशाली राजकुमार सोनसळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्रा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.